चा फोन आला की खालची सगळी फळी तुला सांभाळावी लागेल तू राजीनामा देतो की मी देऊ आपला बाप समान काकाचा शब्द अब्बासाहेब टाळू शकले नाही गव्हर्नमेंट नोकरीचा त्या ठिकाणी त्या क्षणाला विलंब न करता राजीनामा दिला आणि इथे तात्यासाहेबांसाठी काम करण्यासाठी सगळं सोडून या ठिकाणी ते कार्यकर्ता म्हणून काम करायला पाचोरा भडगाव मतदारसंघात आले हाताला भगवा दोरा घातला ही दोन हजार सालची गोष्ट आहे अगदी लहान होतो आम्ही तीन चार वर्षाची मी <laughs> आणि एक एखा एखादी सुमित असेल तेव्हापासूनच घरात गर्दी हजार दोन हजार कप चहा होणं एकही माणूस बिना पाणी चहाचं चा घरातून न जाणं हे अगदी लहान असल्यापासून आम्ही भावंड बघतोय हे सगळं चालूच असताना इतकं प्रामाणिक काम करत असताना जेव्हा इतक्या वर्षानंतर तीच वैशुताई म्हणते कि खबरदार माझ्या बापाचा फोटो लावला तर त्या, त्या काकाचा मान ठेवत आपली नोकरीचा राजीनामा देऊन इथे रक्ताच पाणी करत काम करणारा माझा बाप त्याला वैशुताई म्हणते खबरदार माझ्या बापाचा फोटो वापरला तर त्या वेळेला माझा भोळा बाप म्हणतो पत्रकार परिषद लहान आहे ती अजून तिला कळत नाही तिला सांगणारे कोणी असतील तिला तिला, तिला ती लहान तिला तिला आहे तिला कळत नाही पण वारंवार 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 सभेमध्ये तेच म्हणायचं खबरदार जर माझ्या बापाचा फोटो वापरला तर त्या दिवशी माझ्या बापाच्या डोळ्यात जेव्हा मी अश्रू बघितले तो दिवस मी विसरू शकणार नाही त्या दिवशी आपण निश्चय केला काळजावर दगड ठेवत सर्व कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांसोबत त्या फोटोचं पूजन करत तो फोटो तात्यासाहेबांचा सा परत केला आणि ग्वाही दिली की यानंतर फोटो ताई वापरणार नाही गद्दार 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 बस तेवढी एकच लाईन पाठे बाकी तर आम्ही सगळं वाचूनच बोलतो कसली गद्दारी महायुतीमध्ये इलेक्शन लढून काँग्रेस सोबत हात मिळवला ती गद्दारी होती रक्ताच्या आणि आपल्या सर्वांच्या फक्त आणि फक्त विकासासाठी जो निर्णय शिंदे साहेबांनी घेतला ती निष्ठा होती आप्पासाहेबांनी फक्त आणि फक्त तुमच्या सर्वांचा विचार करून विकास आणि विकासच व्हावा हा विचार करून घेतलेला निर्णय निष्ठा होती आमचा परिवार म्हणून त्याग खूप मोठा आहे आमच्या वाटेची वेळ तुम्हाला सर्वांना भेटलेली आहे खूप वाईट वाटायचं लहान होतो तेव्हा कळायचं नाही की असं काय करत असेल आपला बाप कि आपल्याला वेळ देऊ शकत नाही असं काय करत असेल पण आज मला वाटतं कि आम्हाला परिवार म्हणून माझ्या आईला जिने सगळा त्याग केलाय माझ्या भावाला मला आमच्या आजीला बहुतेक आज उत्तर भेटलं असेल की हे करत होता माझा बाप ही जनता कमवत होता माझा बाप त्या जनतेचा प्रेम कमवत होता माझा बाप ठिकठिकाणी आता सभा होतात मीटिंग होतात तेव्हा बऱ्याच बहीणना मी जेव्हा बोलताना ऐकते की आप एक बहीण गेली तर काय जाय या लाखो बहिणी तुम्हाला पाठ मागे उभ्याशे ते खरंच आहे आणि ते डोळ्याला मला या ठिकाणी दिसतंय तर आज खरंच तुम्हा माता भगिनींना इथे बघून मला फार भरून आलंय आपासाहेबांमागे तुम्ही इतक्या भक्कमपणे उभ्या आहात रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेली नाते इतकी श्रेष्ठ असतात हे आज तुम्ही सर्वांनी दाखवून दिलेलं आहे तुम्हा सर्वांचे मी त्यासाठी मनापासून आभार मानते खूप काम या आहे आपल्याला ऐकायला आकडा फार सोपा वाटतो तीन हजार कोटींचे काम आपासाहेबांनी केले सहजच आपण म्हणून जातो पण ते तीन हजार कोटी आणायला काय धडपडत्या माणसाची असेल हे आपल्याला कुठेतरी कळत नाही आपण समजून घेत मी सासरून जेव्हा ही माहेरी येते दोन चार दिवस दहा दिवस जे काही येत असेल तेव्हा रात्री त्यांना बघून ते जेव्हा झोपत हो असतात खूप क्यू येते मला आणि एक पण रात्र मी अशी जाऊ देत नाही की मी त्यांचे पाय दाबत नाही मला सांगायला आवडेल कि आम्हाला सर्वांना तुमचा सार्थ अभिमान आहे मी जास्त पुढे बोलू शकणार नाही तुम्हाला सर्वांना शेवटी एवढंच सांगेल एवढं धडपड करणारा नेता आपल्याला परत भेटणार नाही याची फक्त आपल्याला जाणीव ठेवायची आहे आश्वासन देणारे तुम्हाला काहीतरी आम्ही हे करू आम्ही ते करू येणाऱ्या काळात असे सांगणारे भरपूर भेटतील पण मी काय केलं हे तुम्हाला सर्वांना जमून आम, या ठिकाणी लेखाजोखा देणारा आमदार या महाराष्ट्रात कुठे भेटणार नाही तर आज मला सर्वांना हात जोडून मी एवढीच विनंती करेल की आप्पासाहेबांनी केलेल्या कामांची दहा वर्षात या मतदारसंघाचा जो काया पलट केला आहे याची आपल्याला जाणीव ठेवायची आपल्यासाठी काय काय केलं आहे ते विसरायचं नाही आहे ते लक्षात ठेवून आपल्याला त्यांना आशीर्वाद रूपी येणाऱ्या काळात आपल्याला त्यांना मत द्यायचं आहे तुमच्या सर्वांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे असू द्या अशी कळकळीची विनंती करते ही माझी लेख म्हणून बापासाठीची लढाई आहे त्याच्यामुळे एवढंच सांगेल शेवटी श्रमलेल्या ले बापासाठी लेख नारळाचं पाणी आणि लढणाऱ्या लेखा लेखीसाठी बाप बुलंद कहाणी तुम्हा सर्वांचे इथे जमले म्हणून आभार मानते इथेच थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र